ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे निकाल लागलाय. रविराजांना खूप गोष्टींचा उलगडा झालाय, पण कोर्टामध्ये तमाशा न करता त्यांनी अर्जुनला या सगळ्यामध्ये आपण या विषयावरती बोलायला पाहिजे. काहीही झालं तरी सत्य काय आहे, तन्वीच्या वागण्याचा परिणाम काय आहे किंवा तन्वी हे सगळं का वागले, हे सत्य मला तुझ्याशी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, याच गोष्टीची मी कधीपासून वाट पाहतोय तुला सत्य सांगण्याची. त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, हे बघ, मी तुला या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगतो, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता घरी जाऊन बोलूया, पण आज तू जे काम केलंस ना त्यामुळे मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतो. तू माझा शिष्य आहेस याचा अभिमान वाटतो आणि आज रात्री मी घरी येतोय. रविराज खिन्न अंतःकरणाने घरी तर जातात, पण तोपर्यंत इकडे महिपतने तर आता तमाशाच केलाय. महिपतने या सगळ्यामध्ये आता इतका मोठा दणदणीत तमाशा केलाय, दामिनीसुद्धा हादरले. त्यातच घरी आल्यावरती अश्विनने सगळ्यांच्या समोर भांडं फोडलंय. ही खोटारडी मुलगी आहे, या खोटारड्या मुलीला या घरात थारा नाहीये, चालती हो इथून, असं म्हणत प्रियाची हकलपट्टी करताच रविराज सगळ्या सत्याचा उलगडा होत त्यांनी प्रियाचं थोबाड फोडत तिला आपल्या घराचं दारसुद्धा कसं बंद केलंय आणि या सगळ्यामध्ये प्रियांना घरकी ना घाटकी आणि महिपत्तीच्या जीवावरती उठलाय. हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय पाहू. आता कोर्टामध्ये एक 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 आर्ग्युमेंट ज्या वेळेला आता इकडे सुरू आहे त्यावेळेला मग आता दामिनी सांगायला लागते, मुळातच या आर्ग्युमेंटला काही अर्थ नाही आहे. या सगळ्यामध्ये खुनाशी काय संबंध? मधुभाऊंनी खून केलाय, त्या पिस्तुलावरती ठसे सापडलेत. यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच त्या पिस्तुलावरती ठसे सापडलेत ते मधुभाऊंच्या उजव्या हाताचे. मधुभाऊ डावखुरे आहेत, ते उजव्या हाताने पिस्तूल चालवू शकत नाही. हाच सगळ्यात मोठा पुरावा आहे की पुरावे सगळे मॅन्युपुलेट करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये मेसेज करण्यापासून ते आता सगळे पुरावे मॅन्युपुलेट करण्यापर्यंत हे जे काही आहे ना, हे सगळं सगळं आता केलेलं आहे ते तिसऱ्या व्यक्तीने. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन व्यक्ती होत्या की चार व्यक्ती याच्यावरती कोर्टाचा निकाल ठरला पाहिजे. रविराज गडबडतात, कारण या सगळ्यामध्ये प्रियाला प्रिया या सगळ्यामध्ये खुनी होण्याची किंवा तन्वी या सगळ्यामध्ये खुनी ठरण्याची शक्यता खूप मोठी असते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता रविराज गडबडतात आणि इकडे अश्विनला पण ही गोष्ट समजते. अर्जुन सांगतो, आता कोर्टाचा निकाल या गोष्टीवरती अवलंबून असणार की त्या ठिकाणी तीन लोक होती की चार लोक.
म्हणजे मृत्यूनंतर मॅन्युपुलेट कुणी केलं सगळं? मधुभाऊ हे उजवे हाताने बंदूक चालवू शकत नाहीत. मधुभाऊंच्या डोक्यामध्ये कुणी वार केला? कुणी वार केला आणि कुणी त्यांच्या हातात बंदूक ठेवलं? विलासच्या मोबाईलवरती त्याच्या फिंगरप्रिंटशिवाय दुसरे कोणतेही फिंगरप्रिंट नाही, म्हणजे फिंगरप्रिंट पुसून त्याचा तो मेसेज टाईप करून तो फिंगरप्रिंट पुसण्यात आलेत. जर का विलासने तिसरा कुणाकडून तरी मेसेज करून घेतला तर त्या तिसऱ्या व्यक्तीचे फिंगरप्रिंट का नाहीत? म्हणजे सगळे पुरावे हे करप्ट झालेले आहेत. सगळे पुरावे हे आता बदलण्यात आलेत. मधुभाऊंच्या डोक्यात मारणारी व्यक्ती सेम आहे, मधुभाऊंना या सगळ्यामध्ये बंदूक हातात देणारी व्यक्ती सेम आहे, मधुभाऊंना या सगळ्यामध्ये बेशुद्ध करणाऱ्या व्यक्तीपासून विलासचा खून करणारी व्यक्ती ही सगळी जर का त्या ठिकाणी तीनच व्यक्ती असतील तर तिसरी व्यक्ती आहे किंवा चार व्यक्ती असतील तर चौथी व्यक्ती आहे. कोर्टाने हा निकाल त्याच अंतरावरती द्यावा किंवा त्याच बेसवरती द्यावा की त्यावेळेला तीन लोक होती की चार लोक. असं म्हणत अर्जुनने काय खेळी खेळलेली असते. आता प्रिया म्हणेल तीन लोक तर खून प्रियाने केला, प्रिया म्हणेल चार लोक तर खून साक्षीने केला, पण प्रिया अडकणार, पण तिथल्या प्रियाला कमी शिक्षा होणार असते. आणि त्यामुळे आता महिपत चांगलाच गडबडतो. प्रिया, दामिनी सगळेजण या प्रकरणामध्ये असे काही गोल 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 गुंडाळत गेलेले असतात. आणि प्रिया सांगते मी नाही खून केलाय, मी नाही खून केलाय, मी काही नाही केलंय. मग अर्जुन म्हणतो खून कुणी केलाय, बोल लवकर, खून कुणी केलाय. आता दामिनी ऑब्जेक्शन घेते, तिला माहिती असतं ही प्रिया आपली कातडी बचाव करण्यासाठी या सगळ्यामध्ये आता आपलं नाव म्हणजे माझ्या आशिलाचं नाव पुढे करेल आणि ती माझ्या आशिलाला या सगळ्यामध्ये अडकवेल. म्हणून मग आता दामिनी म्हणजे ऑब्जेक्शन, मी ही केस आत्ताच हातात घेतलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याच्या संदर्भात जर का आपण ना पुढची तारीख दिली तर बरं होईल, कारण मला या सगळ्यामध्ये आता माझ्या अशिलाच्या सोबत काही चौकशी करायला पाहिजे, कारण ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ना त्या गोष्टींच्या मुळाशी मुद्दामच आता मी गेलेली नाहीये, मला हे माहितीच नव्हतं, त्यामुळे मी या केसचा स्टडी करेन, मला वेगळी तारीख मिळावी. प्रिया म्हणते मला काही बोलायचं आहे. दामिनी तिला खुणेने दटावते, एक शब्द बोललीस तर बघ. इथे दामिनी अडकलेली असते. रविराज या सगळ्यामध्ये बोलतात की माझ्या मुलीला बोलायला दिलं जावं, जे काही आहे ते तिला बोलायला दिलं जावं. यावरती मग आता जज साहेब सांग मुळातच त्यांची मानसिक स्थिती ठीक नसल्याचा पुरावा स्वतः आता दिलेला आहे, तो म्हणजे इकडे स्वतः पुरावा देणारी व्यक्ती आहे ते म्हणजे डॉक्टर शशांक. आणि जर का डॉक्टर शशांक यांनी हा पुरावा दिलेला आहे तर या सगळ्यामध्ये आपण आता एक गोष्ट करू शकतो की त्यानुसार यांना थोडा वेळ दिला जाऊ शकतो आणि वेळ देऊन मगच या सगळ्यामध्ये आता आपण यांना पुढच्या हिअरिंगला बोलण्यासाठी आणू शकतो. प्रिया चांगलीच गडबडते. रविराज म्हणतात, हे बघा, मी या सगळ्यामध्ये तिचा वकील आहे, मी तिच्याकडून सत्य वदवून घेईन, ही जबाबदारी माझी. अर्जुन कोर्टाला विनंती करतो की मी सुद्धा कोर्टाला हीच विनंती करतोय की प्रिया ही जरी I witness असली तरी तिचे जे काही पुरावे असतील ते पुरावे किंवा तिची जी काही आता चौकशी असेल ती रविराज किल्लेदार यांच्या अंडर व्हावी, तर मला काही ऑब्जेक्शन नाही आहे. पण दामिनी देशमुख यांच्यावरती माझा काडी मात्र विश्वास नाही आहे. मी दामिनी देशमुख यांच्यावरती विश्वास ठेवू इच्छितच नाही, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे सगळं प्रकरण उघडकीला आलेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता या सगळ्या गोष्टी घडल्यावरती कोर्टाची दुसरी तारीख घेतली जाते. ज्या वेळेला दामिनी सांगते आणि मला सुद्धा तन्वी किल्लेदार यांची चौकशी करायची आहे, यावरती कोर्ट आदेश देतं तन्वी किल्लेदार यांचे वकील रविराज किल्लेदार यांच्या माहितीतच किंवा हे असतानाच तुम्ही तिची चौकशी करू इच्छिता. इथे दामिनी अडकते, कारण रविराज किल्लेदार किती प्रामाणिक आहेत याचा पुरावा तिने आता कोर्टातच पाहिलेला असतो आणि या सगळ्यामध्ये कोर्टातच पुरावा पाहिल्यामुळे ती गडबडते आणि ती विचार करते आता या सगळ्यामध्ये रविराज किल्लेदार हे काही आता आपल्याला भीक घालणार नाहीत आणि त्यामुळे तिला आता थोडंसं गडबडच वाटते. हे सगळं होत असताना मग आता इकडे प्रिया विचार करते, झालं सगळं संपलं. रविराज विचार करतात काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला या सगळ्यामध्ये प्रियाशी बोलायलाच पाहिजे, तन्वीचं काय उत्तर आहे ते कळलं पाहिजे. मग आता अर्जुन सांगायला लागतो, दामिनी देशमुख कितीही तुम्ही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलात, कितीही तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न केलात, सत्याची जीत होते. यावरती मग आता सांगायला लागते दामिनी अजूनही केस संपलेली नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी जिंकणार. अर्जुन म्हणतो दोन हिअरिंग बाकी आहेत, या दोन हिअरिंगमध्ये तुझं काम तमाम करणार दामिनी देशमुख मी, असं म्हणत तो आता दामिनीला तिकडून पिटाळतो. दामिनी गेल्या कोर्टाने दिलेल्या निकालामुळे सगळेजण खरं तर खुश झालेले असतात. इकडे आता देवी आईची कृपाच झालेली असते, कारण आता इकडे सगळेजण खुश होतात मधुभाऊंच्या निर्दोष होण्यासाठी. आता मात्र खूप मोठा पुरावा समोर आलेला असतो आणि जज साहेब ते सुद्धा अनाऊन्स करतात की या सगळ्यामध्ये मधुभाऊ निर्दोष असण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि खूप सारे पुरावे मॅन्युपुलेट करण्यात आले, त्यामुळे मधुभाऊंना या सगळ्यामध्ये निर्दोष सिद्ध करण्यासाठी आता कोणतेही जास्त हिअरिंग होणार नाहीत. लवकरात लवकर या कोर्टामध्ये मधुभाऊ निर्दोष सिद्ध होतील हे समोर आल्यावरती सगळेजण खूपच खुश असतात. रविराजांना सुद्धा आनंद होतो, कारण काहीही झालं तरी त्यांनी अर्जुनचे एफर्ट्स पाहिलेले असतात. अर्जुनने या सगळ्यामध्ये केलेले एफर्ट्स बघता ते अर्जुनशी बोलायचं ठरवतात. कोर्टाच्या बाहेर रविराज अर्जुनला थांबवतात. अर्जुन, आज तू खरंच माझा माझा ना शिष्य शोभलास. मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी आता जितकं काही बोलू ना तितकं खरंच कमी आहे. म्हणजे जे काही प्रकार घडला त्याच्यामुळे मी तर चक्रावलेलो आहे. मला माहिती आहे काहीतरी गडबड आहे तन्वी खोटं बोलते हे सिद्ध झालंय, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता वकील म्हणून तिची चौकशी करताना मी तुझासुद्धा सल्ला घेणार आहे. काहीतरी आहे, तन्वी इतकं खोटं बोलू शकत असेल यावरती माझा काडी मात्र विश्वास बसत नव्हता, पण आज आज या सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्यात. या गोष्टी सिद्ध झाल्यात की काहीही झालं तरीसुद्धा तन्वी या सगळ्यामध्ये खोटं बोलत होती. पण ती का खोटं बोलते, तिच्यावरती काही प्रेशर आहे का, हे सगळं सगळं मला आता जाणून घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे अर्जुन सांगतो, सिनियर, जी काही माझी मदत तुला हवी असेल ती मदत करायला मी तयार आहे, तू काहीही बोल, मी तुझी मदत करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता रविराजांना अर्जुन म्हणतो की आज संध्याकाळी तू घरी ये, कारण तन्वीच्या विरोधात अजून माझ्याकडे खूप सारे पुरावे आहेत. मग तू ठरव की ती खरी आहे की आत्तापर्यंत हे सगळं करणारी करणारा मी खरा आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, आत्ता तर मला काही शंकाच नाही आहे, पण ना थोडंसं मला या सगळ्यामधून सावरायला वेळ पाहिजे, मी संध्याकाळी नक्कीच येईन. असं म्हणत मग मात्र रविराज या सगळ्यामध्ये आता जाण्यासाठी तोपर्यंत आता प्रिया घरी येते. घरी आल्यावरती काय झालं, सगळेजण चपापतात. तर अश्विन इतका चिडलेला असतो की तो तडक आपल्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये निघून गेलेल्या अश्विनला मनवायला प्रिया येते. यावरती अश्विन म्हणतो, इतकी खोटारडी तू असशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. तू त्या साक्षीकडून पैसे घेतलेस, साक्षीकडून पैसे घेऊन पुरावे मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न केलास, इतकी तुझी हिंमत कशी झाली? इतकं या सगळ्यामध्ये तुला आता हे करून सुद्धा तुझी इतकी हिंमत झाली. खबरदार, मला आता तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये आणि मुळातच तुला या घरात थारा नाहीये. प्रिया म्हणते, माझं बोलणं ऐक ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन, अजिबात नाही, मला तुझं काही काही बोलणं ऐकायचंच नाहीये. मी मुळातच या सगळ्यामध्ये तुझं आता बोलणं ऐकू शकतच नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. जे काही पुरावे करायचे ते दाखवलेस, मी C C T V footage बघितलंय, तू तिकडून पैसे घेऊन आलीस, तिकडून पैसे घेऊन आलीस आणि त्यानंतर मग या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना ते सगळं सगळं मी पाहिलंय. बस झालं, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, या घरात तुला थारा नाही. प्रत्येक वेळेला दादा वहिनी मला सांगत होते, प्रत्येक वेळेला ते मला बोलत होते की या सगळ्यामध्ये आता तू फ्रॉड आहेस, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी प्रत्येक वेळेला तुला आता पाठीशी घालण्याचं काम केलं, पण बास, आता नाही. आता या सगळ्यामध्ये विषय संपलेला आहे. मी या सगळ्यामध्ये तुला आता सोडणार नाही. चल चालती हो इथून. चिडलेला अश्विन तिला असा काही फटकारतो की या सगळ्यामध्ये आता ती खूपच घाबरते. तोपर्यंत बाहेरपर्यंत आवाज ऐकू येत आणि धावत पळत इकडे आता अर्जुन आणि सायली येतात. तर इकडे चिडलेला असतो तो म्हणजे महिपत. साक्षी घाबरलेली असते. अण्णा अण्णा काय होणार आता? अण्णा या सगळ्यामध्ये मला खूप भीती वाटती आहे. यावरती महिपत म्हणतो, तुला काय, मी पण हादरलोय. हे काय चाललंय मला काही कळायलाच मार्ग नाहीये. या सगळ्यामध्ये आता जे काही चाललंय ना, ही दामिनी, या दामिनीला मोठा माज होता ना या सगळ्याचा, पण तिचा हा माज गेला कुठे? आता तिने आपल्याला या सगळ्यामधून वाचवायला पाहिजे. मी तिला असं तसं सोडणार नाहीये, असं म्हणत महिपत दामिनीच्या ऑफिसमध्ये रागारागात निघून जातो. इकडे अर्जुन आता असा इकडे सांगत असतो अश्विनला, तू शांत हो, बाहेर ये, मला अजून काही पुरावे दाखवायचे आहेत जे पुरावे कोर्टामध्ये मी दाखवले नाहीत. प्रिया विचार करते, झालं, हा आता जर का अर्जुन या सगळ्यामध्ये अधिक अधिक पुरावे सादर करत बसला तर माझं काही खरं नाही. काय करू, या अश्विनला आता कसं समजावू? पण अश्विन यावेळेला काही ऐकणार नसतो. मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मुळातच आपले सिनियर सिनियर येणार आहेत इकडे, रविराज काका इकडे येणार आहेत आणि त्यानंतर खरं तर मी सगळे पुरावे दाखवणार होतो, पण अश्विन तू चिडलायस म्हणून मला काही पुरावे दाखवायचे आहेत. प्रियाची नेहमीची ॲक्टिंग सुरू होते. प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे चक्कर आल्याची ॲक्टिंग करायला लागते, पण त्याच वेळेला प्रिया चक्कर आल्याची जी ॲक्टिंग करते आणि त्याच वेळेला प्रिया आता इकडे खाली पडते. अश्विन म्हणतो, बास्कर नाटकं, ही तुझी नाटकं मी याच्या आधी सुद्धा पाहिलेत. दादा वहिनी जे काही बोलत होते तेच खरं होतं. तू या सगळ्यामध्ये आता खोटारडी आहेस, तू खोटारडी आहेस आणि तू आम्हाला सगळ्यांना फसवलंयस. तुझी ही नाटकं मी आता सहन करणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला असा धडा शिकवणार आहे ना की बास, ज्याचं नाव ते. दादा तू बोल, हिला चक्कर येऊ दे, हिला अजून काही येऊ दे, आता मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता चिडलेला अश्विन आता अर्जुनला सांगायला लागतो, बोल. यावरती मग आता इकडे प्रिया नाटक करायला लागते, रडायला लागते. प्रताप म्हणतो, अर्जुन काय झालंय सांग. अर्जुन सगळं घटना सांगायला लागतो, मी कोर्टात सगळे पुरावे सादर केले, ही तन्वीची माणूस आहे आणि तन्वी सोबत हिचं कॉन्ट्रॅक्ट होतं की ही आश्रम तन्वीच्या घशामध्ये घालणार, हे हिचं कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्यामुळे हिने ही सगळी नाटकं केलेली आहेत. यासाठी हिने हे सगळं केलंय आणि यामध्ये ही आता अडकलेली आहे आणि त्यामुळे आत्ता आता हिला सगळ्यांसमोर रविराज सरांनी सुद्धा आता हिला सांगितलं की ही खोटारडी आहे. बरं इतकंच नाही तर इथल्या सगळ्या खबरी महिपतपर्यंत पोहोच. यावरती कल्पना म्हणते, काय बोलतोय महिपतची माणूस? हा तोच महिपत आहे ज्या महिपतला आता इकडे त्यांनी आता तुझ्या बाबांना अडकवण्याचा प्रकार केला होता. आणि असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना म्हणते, तन्वी खरंच? यावरती प्रिया सांगते, मला काही आठवत नाही. तितक्यात तिथे रविराज रविराज आल्या आल्या सणसणीत प्रियाच्या एक मुस्काटीत देतात. त्यावरती अश्विन म्हणतो, रविराज काका, आता तू जे काही सत्य आहे ते आम्हाला सांग, मला तर काहीच कळत नाहीये, ही दरवेळेला माझ्याशी खोटं बोलली. यावरती प्रिया म्हणते, अश्विन मी काय खोटं बोलले? अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आता मी रविराज काकांना सिनियरला हा फोटो दाखवू इच्छितो. रविराज म्हणतात, हे काय? यावरती अर्जुन म्हणतो, ही ना तुमचं बोलणं झाल्यानंतर ही गेली होती ती म्हणजे दामिनीच्या इकडे आता ब महिपतला भेटायला. रविराज म्हणतात, काय? पण दामिनीकडे तर हिची चौकशी ऑलरेडी मी गेलो होतो सोबत, मग जर का मी या सगळ्यामध्ये तिच्यासोबत गेलो होतो तर या सगळ्यामध्ये हिला आता तिकडे जाण्याची गरजच काय? यावरती अर्जुन सांगायला लागतो, तेच सांगतोय, ही महिपतचीच माणूस आहे, या सगळ्यामध्ये हिने आता आश्रमाला गिळण्याचा प्लॅन केला होता आणि मग हे सगळं का घडतंय का घडतंय याचा आता आपण मागोवा जर का घेतला नाही ना तर हे खूप कठीण होईल. रविराज म्हणतात, ते काही नाही, याची चौकशी आता पोलीसच करतील, मी पोलिसांच्या हवाली ही सगळी केस करतोय, पोलीस या सगळ्यामध्ये आता पुढचं काय आहे ते पाहतील. असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते आणि रडारडी करायला लागते. त्यावरती अश्विन म्हणतो, तुझी पहिली रडारडी बंद कर, जे काही खरं आहे ते सांग, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात जायला तयार राहा. यावरती प्रिया सांगायला लागते, हो त्या दिवशी तिकडे आता चौथी व्यक्ती होती, ती म्हणजे होती चौथी व्यक्ती. आणि आता असं म्हणत ती या सगळ्यामध्ये खुलासा सगळा करते, मी काहीही केलेलं नाहीये, मला ब्लॅकमेल करण्यात आलंय, मला या सगळ्यामध्ये आता ब्लॅकमेल करून मला उगाचच या सगळ्यात गोवण्यात आलेलं आहे आणि मी या सगळ्यामध्ये अडकलेली आहे. खून साक्षीनेच केलाय आणि त्या दोघांनी मला आता त्रास देत हे सगळं कबूल करायला भाग पाडलंय. असं म्हणत प्रिया आता अजूनही खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं बोलते, पण एक खरं बोलून टाकते आणि आता ती चक्कर येऊन खाली पडते. यावेळेला तिची चक्कर खरंच असते, कारण तिला माहिती असतं हे मी जे काही बोलले यानंतर मग आता महिपत माझं काही खरं ठेवणार नाहीये. प्रिया खरं बोलले, रविराजांच्या समोर तिचं सगळं सत्य आलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे मग आता इकडे प्रियाचं भांडेफोड झालं.